नमस्कार मित्रांनो, laxmichya पावलानी या मालिकेतील येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की कलाच्या रूममध्ये उंदीर घुसलेला असतं. मग तिला आता झोपायचं कुठे हा प्रश्न पडलेला असतो. मग ती उंदीर म्हणून किंचाळत बाहेर आलेली असते. मग आबांनी सांगितलेलं असतं की तुम्ही दोघं नवरा बायको आहेत ना, मग तू अद्वैतच्या रूममध्ये झोप ना असं म्हणतो. मग दोघांना पण इच्छा नसते. कला तर खूप रागावलेली असते, चिडलेली असते. ह्याच्या रूममध्ये मी झोपणार असं विचार पडलेला असतो. पण दोघांनी तिथे बसलेला असतो. मग तितक्यात त्याचा भाऊ आलेला असतो. दादा तुम्ही दोघं किती वाजलेत, आत्ता बसलेला आहेत? तो म्हणतो की नाही हा, मी आज रात्री तुझ्या रूममध्ये झोपणार आहे. तो म्हणतो की बरं ठीक आहे, तुम्ही दोघे माझ्या रूममध्ये झोपा आणि मी तुमच्या रूममध्ये झोपतो असं म्हणतो. मग हे तो काही ऐकत नाही. मग तो म्हणतो की तुम्ही तुमच्याच रूममध्ये झोपा, आबांची आज्ञा आहे ना, मी नाही मोडणार आबांची आज्ञा, मला तर पाळावंच लागणार, तुम्ही झोपा तुमच्या खोलीत, जावा जावा असं म्हणून पाठवतो. मग इकडं कलासुद्धा खूप म्हणजे तिला टेन्शन आलेलं असतं, कसं झोपणार आहे या माणसासोबत असं ती असं म्हणत असते. तो म्हणते आगाऊ आगाऊ कुठला असं ती त्याला म्हणत असते. मग इकडं तो अद्वैतसुद्धा तिला रागवत असतो, कशी झोपणार आहे आता हिच्याकडे. ती म्हणते की मला आत्ताच्या आत्ता पाठ दुखत आहे, मला आत्ताच्या आत्ता गादीवर झोपायचं आहे, तू जा तुझ्या रूममध्ये झोप जा. मग तो म्हणतो की नाही आहे, तू ह्या अवस्थेत कशी झोपणार आहेस, इथं चल वर म्हणून तिला घेऊन जातो. मग दोघे मिळून वर झोपायला जातात. बघूया आता येणाऱ्या भागात कला आणि अद्वैत एकाच खोलीत झोपतील का आणि कलाच्या मनात अद्वैतबद्दल काही असेल का. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.